दुष्काळमुक्त महाराष्ट्रासाठी प्रस्तावित योजनांची कामे वेळेत पूर्ण करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे, असा निर्धार जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. नाशिकमध्ये सिंचन भवन येथे उल्हास वैतरणा कोकण गोदावरी नदीजोड प्रकल्प कार्यालयाचं उद्घाटन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पार पडले. यावेळी त्यांनी सांगितले की राज्य शासनानं नदीजोड प्रकल्पांची कामे गतीने पूर्ण करण्याचा निर्णय घेतला असून जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत उल्हास वैतरणा नदीजोड प्रकल्पांचा डी पी आर सादर करण्यात येणार आहे. या प्रकल्पांमुळे नाशिक, संभाजीनगर आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी मूलभूत स्वरूपात पाणी मिळणार आहे. धरणांतील गाळ काढणे, कालव्यांना लायनिंग करणे आणि पाणी गळती रोखणे यासाठीही शासन स्तरावर काम सुरू आहे. या कार्यक्रमात मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलं की आगामी कुंभमेळा आणि नाशिकच्या पिण्याच्या पाण्यासाठी किकवी धरणाचं काम तातडीनं पूर्ण करणं आवश्यक आहे. तसेच एकशे पंधरा टी एम सी पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याचं नियोजन साकार करण्याचं आवाहनही त्यांनी केलंय. क्रीडा व युवक कल्याण मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं की या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळेल आणि ते सुजलाम सुफलाम होतील. विशेष सहाय्य मंत्री नरहरी झिरवाळ यांनी नदीजोड प्रकल्प कार्यालय सुरू झाल्यामुळे कामांना गती मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्य अभियंता प्रकाश मिसाळ यांनी केलं, तर आभार राजेश गोवर्धने यांनी मानले आहे.